Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्या जी इथं यात्रा येणार आहे त्यामध्ये मुख्यतः स जयंत पाटील साहेब, नंतर डॉक्टर कोल्हे, सु कदाचित सुप्रियाताई सुळे येतील. ही यात्रा नंदनवन लॉन्स, नवीन टिळक रोड इथं सकाळी साडेदहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि ह्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद प चंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी. नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे. नगर शहराची जी आज दशा आहे ही प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे. आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे असे परिस्थिती आहे. नगर शहराचा कोणचं पण प्रॉ विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे. रस्ते वर्षानुवर्ष तसेच आहेत, वर्षानुवर्ष खड्डे असे आहेत, म्हणजे लोक त्याच्याबद्दल एक विनोद पण करतात का हे ऐतिहासिक शहर आहे, आपण याचं जतन करतो आणि इतकं जतन करतो की श चांदबिबी ज्यांनी हे शहर बांधलं त्या आल्या इथं तर त्या पण म्हणतील का हे हा खड्डा तर माझ्या वेळेसचा आहे, तुम्ही किती जतन केलेला आहे तो खड्डा. तर हे जे खड्डेमय शहर आहे या खड्डेमय शहरामध्ये नगरवासीय सहनशील आहेत आणि ते आवाज उठवत नाहीत आणि आवाज उठवलं न उठवल्यामुळं हे स सगळं शहर खड्ड्यात चाललं आहे. नुसतं रस्त्याचाच प्रॉब्लेम नव्हे तर ह्याचबरोबर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, गढूळ पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आपले खेळायच्या मैदानाचा प्रॉब्लेम आहे, ओपन स्पेसचा प्रॉब्लेम आहे, इथं गुंडगिरीचा प्रॉब्लेम आहे, नंतर जागा बळकावणे, इतर म्हणजे इतके प्रॉब्लेम्स आहेत का ते आपण जवळजवळ चाळीस पन्नास गोष्टी यादीत येतील. आता तर सध्या जी परिस्थिती आहे ती तर वेगळाच प्रॉब्लेम तयार केला गेलेला आहे, तो म्हणजे हे रस्ते खांदणे. पहिलेच रस्त्यामध्ये भरपूर खड्डे होते, त्यामध्ये ऐन दिवाळी दसऱ्या सणाच्या वेळेस जेव्हा सगळेजण खरेदी करायला जातात. ह्या सीझनमध्ये सगळे खड्डे खांदून ठेवलेले आहेत. दुकानामध्ये जा गिरायकाला जाणं अशक्य झालेलं आहे आणि दुकानदार आत माशा मारत बसलेले आहेत. दिवाळीचा जो सण असतो याच्यामध्ये जेव्हा विक्री होती ती जवळजवळ वर्षाची विक्री त्या एका दोन सीझनमध्ये त्यांची होती, या एवढ्या एक महिना दोन महिन्यामध्ये. आणि आज आज अशी परिस्थिती आहे की त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, पैसे घातलेले आहे, सामान आणलेलं आहे, पण गिऱ्हाईकच येत नाही आहे, कारण तिथं यायला रस्ता नाही आहे. गव्हर्नमेंटला या इथलच्या ज्या कारभारी जे आहेत शहराचे, त्यांना हाच वेळ कसं काय त्यांना सापडला का ज्यांनी जनतेचे हाल होतील आणि दुकानदाराचे धंदे बंद पडतील आणि त्यांना खरेदी करता येणार नाही, गिरायकांना खरेदी करता येणार नाही, दुकानदारांना त्यांचं सामान विकता येणार नाही, रस्त्याने माणसांना चालता येणार नाही. आणि हे दसरा दिवाळीला नंतर आत्ता जे गणेश विसर्जन गणेश उत्सव झाला, आता परत नवरात्र येणार आहे. ह्या जे हे जे सण असतात हे सगळेजण बाहेर जातात, रस्त्याने जातात, नाचत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये एवढे रस्ते खराब करून ठेवणं हे काही योग्य नाही. रस्ता करणं ही चांगली गोष्ट आहे, पण मला वाटतं हे पूर्ण रस्ते करायचं जे आहे त्यांनी घाट घातला आहे, हा इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून घातलेला आहे आणि त्यांचा वेळ जो आहे तो चुकलेला आहे. त्यांनी हे सगळं झाल्यानंतर रस्ते करायला सुरू करायला पाहिजे होतं. या कि किमान मागच्या दहा वर्षात केलं असतं तरी चाललं असतं. मागच्या दहा वर्षात रस्ते झाले नाही आणि आता हे सणासुदीचे होत आहेत, तर यांनी फक्त लोकांचे हाल होत आहेत आणि लोक लोकांच्या त्यांना सांगणं आहे, विनंती आहे की बाबा हे वेळ तरी जाऊन द्या. माझी रिक्वेस्ट आहे इथलच्या लोकप्रतिनिधीला आणि सरकारला पण की तुम्ही आता हे जे रस्ते खाणलेले आहेत, हे काम आहे, हे बंद करा आणि दिवाळी दसरा संपल्यानंतर, हे सगळे सण संपल्यानंतर तुम्ही सुरू करा आणि लोकांना हे सण व्यवस्थित एन्जॉय करून द्या. मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे. मला पवार साहेबांनी स्वतः सांगितलं का तू तुझ्याशिवाय पर्याय नाही आणि तू कामाला लाग.
हे ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे. इथं कदाचित दुसरे पक्ष ही जागा मागतील, पण ही आपली हक्काची जागा असल्यामुळं आपण ही काही सोडणार नाही. तर तू इथं का तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा. त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही चार महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. नाही, अजून त्यांनी कोणालाच कोणतेच संकेत कोणालाच दिलेले नाही. हे जे कोणी बोलत असेल हे सगळं त्यांचं काल काल्पनिक आहे, पण कोण कोणत्याच कॅन्डिडेटला कोणीच काही इंडिकेशन दिलेलं नाही. नाही, मला पक्षाची पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरदचंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे. जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला एकशे एक टक्के मलाच सीट हे मिळणार आहे इथलची तिकीट. आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जर तरची गोष्ट आहे. ती काय आता अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तो तसा विचार पण आमच्या डोक्यात आलेला नाही.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.